गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापुरात पंतप्रधान आवास योजनेतील स्वस्त घर 8 लाख रुपयांऐवजी 20 लाख रुपयांना मिळणार आहे. प्रकल्पाला उशीर करणाऱ्या ठेकेदाराला शासनानं 3 वेळा मुदतवाढ दिल्यामुळे प्रकल्पाची किंमत 255 कोटींवरून 434 कोटी इतकी झाली आहे. त्यामुळेच गरिबांसाठीच्या घरांसाठी आता दामदुप्पट किंमत मोजावी लागणार आहे. बदलापुरातील बेलवली, वालिवलीसारख्या ठिकाणी घरासाठी इतकी मोठी किंमत मोजणं परवडण्याजोगं नाहीये. या प्रकल्पात मोठा घोटाळा झाला असून याची चौकशी करण्यात यावी अशी मागणी भाजपाचे माजी नगरसेवक संभाजी शिंदे यांनी केली आहे. तसंच लोकांनी वाढीव किमतीची घरं घेऊ नयेत असं आवाहन देखील केले. 19 मध्ये बदलापूर नगरपालिकेनं बेलवली इथल्या भूखंडावर पंतप्रधान आवास योजना प्रकल्प मंजूर करून घेतला. इथं 325 चौरस फूट क्षेत्रफळाची 2298 घरं बांधण्यात येणार होती. यापैकी 462 घरं झोपडपट्टीधारकांसाठी मोफत होती, तर 1836 घरं अल्पदरात नागरिकांना दिली जाणार होती. 11.20 लाख रुपये किमतीच्या घरासाठी केंद्र सरकारकडून प्रत्येकी घरामागे 2.5 लाख रुपये अनुदान दिलं जाणार होतं. याचाच अर्थ नागरिकांना हे घर 8 ते 9 लाख रुपयांमध्ये मिळणार होतं. मात्र ठेकेदाराने वेगवेगळी कारणं देत कामाला विलंब लावला. तसंच शासनाकडून 3 वेळा मुदतवाढ घेतली. परिणामी या प्रकल्पाची किंमत 255 कोटी रुपयांवरून 434 कोटी रुपये इतकी झाली आहे. त्यामुळे आता इथल्या घरांसाठी नागरिकांना 20 लाख रुपये मोजावे लागणार आहेत. ठेकेदाराने लावलेला विलंब आणि प्रशासकीय दिरंगाई यांचा भुर्दंड सर्वसामान्यांना कशासाठी असा सवाल संभाजी शिंदे यांनी उपस्थित केलाय. बदलापुरातल्या बेलवली, वालिवली सारख्या भागात 20 लाख रुपयात 325 स्क्वेअर फूट फुटांचं घर परवडण्याजोगं नाहीये. त्यामुळे अव्वाच्या सव्वा किंमत देऊन लोकांनी ही घरं घेऊ नयेत असं आवाहन संभाजी शिंदे यांनी केलंय. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
श्री साई समर्थ ज्योतिषालय.
Astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.